मग प्रश्न पडतो, या शहराला याआधी लोकप्रतिनिधी होते का नाही? लोकप्रतिनिधी जर शहराला असते तर एवढ्या समस्या शहरामध्ये कशाला असायला पाहिजेत? आणि आता तर सत्ताधारी सुद्धा बोलू शकत नाहीत की समस्या नाही, कारण गेल्या दोन महिन्यांमध्ये ट्रेंड आलाय, सत्ताधारीच निवेदन देत आहेत. म्हणजे आधी जेव्हा आम्ही खड्ड्याचं निवेदन द्यायला जायचो तर सत्ताधारी आम्हाला ट्रोल करायचे, यांना काय फक्त जाऊन निवेदन देतात, यांना फक्त शहरात समस्याच दिसतात, काम दिसत नाही. अरे मग बाबांनो, तुम्ही वीस वर्ष कामं केलीत, सात वर्ष महानगरपालिका तुमच्या ताब्यात आहेत, म्हणजे पाच वर्ष नगरसेवक पदाची आणि नंतर प्रशासक काळ सुद्धा यांचीच चालती होती. मग खड्डे का पडलेत? तुमच्या शहर अध्यक्षांना, माजी नगरसेवकांना तिथं महानगरपालिकेत ठिय्या का द्यावा लागतो? याचं उत्तर हे कामोठे शहरातील नागरिक हे सगळ्यांना विचारतायत. म्हणजे कामाचं सोंग करायचं, वेळ मारून न्यायची आणि पुन्हा निवडणुका आल्या की लोकांच्या दारात जाऊन उभं राहायचं, त्यांच्या समस्या सोडवण्याचं सोंग करायचं. पण ही जनता शून्य झालेली आहे, यांना कळून चुकलेलं आहे. कारण शेवटी आपण माणूस आहे, एकदा चुकतो, पण कामोठे शहरातील जनता आता चुकणार नाही. पाणी समस्येचं जयश्री मॅडमने सांगितलं, ज्यावेळेस सत्ताधारी पक्ष सुशोभीकरण करत होता, काय तर I love Kamothe, आपली घोषणा होती I love Kamothe, हाती रिकामे लोटे, घरात प्यायला पाणी नाही, काय सेल्फी काढायचं आम्ही? आणि कामोठ्यामध्ये ऐंशी टक्के हा नोकरदार वर्ग आहे.